ब्राह्मणांचं एक म्हणजे बडव्यांचं वर्चस्व. माझ्या वडिलांनी ह्याकरता महाराष्ट्रामध्ये लढत दिलेली आहे. हुंडा बंदी पहिल्यांदा माझ्या वडिलांनी ह्या महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. सोळा वर्षाची पोरगी आणि पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा, ज्याला शारदा विवाह म्हणायचे, त्याच्या विरोधात माझ्या बापाने पहिल्यांदा बंड महाराष्ट्रात केलेला आहे. लहान होते त्यावेळेला शिवसैनिक शिवसेना वगैरे काही नव्हते, एकटा माणूस, पण भन्नाट, अन्यायाची चीड भयंकर. आईला विचारलं, काय म्हणे आई चहा झाला का? म्हणे चहा राहू दे रे. म्हणे पलीकडे पाहिलास का तो मांडव पडलाय? म्हणे पडलाय, कसला आहे? लग्नाचा. म्हणे असं लग्नाला मांडव घालतात तसं नाही म्हणे. अरे सोळा वर्षाच्या पोरीशी पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा लग्न करतोय असं? मग जातो म्हणे, बघ रे बाबा सांभाळून. म्हणे सांभाळून वगैरे बघीन. गेले, आगपेटी घातली खिशात आणि गेले मंडपापाशी. कोण आहे म्हणे इथे? कुठे थेरडा? कोण तुम्ही? अरे मी कोणी असेल. तो थेरडा कुठे आहे? लग्न कसं लावतो ते पाहतो. पण तुमचा संबंध काय? संबंध वगैरे काही नाही, तो थेरड्यासमोर आणा पाहिला. म्हणजे काय कराल ते आत्ता नाही सांगत, करून तर पहा. म्हणजे आत्ता करतो. आगपेटी घेतली आणि मांडव जाळून टाकला. लग्न झालं नाही. हे असे बंडखोरी केलेले माझे वडील, त्याचंच आमच्या अंगामधलं रक्त. अरे तुमच्यामध्ये सुद्धा आहे, शिवरायाची नावं घेता तुम्ही आणि आपलं काहीतरी मुखात तोंडी बसता. हे कसं होणार, हे कसं होणार? हे असले हे मावळे मला नाही आवडत. मावळा कसा पाहिजे? अरे म्हटलं की कारे म्हणून खाडकन पाच बोट गालफडावरती उठवणारा पाहिजे. मला ना जय भवानी जय शिवाजी, भवानी म्हणेल नुसतेच ओरडतायत, करत काहीच नाही, करत काहीच नाही. मला असं म्हणायचं की मी महाराष्ट्राचा दौरा कशाकरता करतोय? माझ्याकरता नाही करत, तुमच्यासाठी करतोय. हे दलितांचे प्रश्न आहेत, सुटले का? आज अनेक दलित आज माझे बांधव आहेत, माझे कार्यकर्ते आहेत, माझे नगरसेवक आहेत. अरे भीम शक्ती आणि शिवशक्ती जर ह्या महाराष्ट्रामध्ये एकत्र झाली ना, या मी करतो ह्या दलिताला या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री मी करायला तयार आहे. पण जरा हुशार पाहिजे, चांगला पाहिजे, नाहीतर आपला आहे जाती करता नाही. मी जातपात शिवसेना मानत नाही. तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही कुणबी आहात, तुम्ही मराठा आहात का कोणी असा, महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी आहोत आणि हिंदुस्थानामध्ये आम्ही हिंदू आहोत, ही आमची व्यापक भूमिका आहे. आम्हाला पोट जात मान्य नाही. मी कधीच कोणाला जात विचारली नाहीये. नंतर कळतं हा ह्या जातीचा हा प्रभू.
बामणही आहे, खरा मराठा आहे. नंतर कळलं मला, निवडणुकीत कळलं. कारण ब्राह्मणांची मतं ह्या मराठ्याला पडू नये म्हणून नीच डाव काँग्रेसवाल्याने खेळला. त्यावेळेला कळलं की हा मराठा आहे म्हणून. तो पण या प्रभूंना मी एका अक्षरानं विचारलं नाही. प्रभू म्हणजे आपण म्हणजे नाही, काय नाही, तू आहेस ना, मराठी आहेस ना, ठीक आहे, काय खाजवत बसलो नाही मी. या आत्तापर्यंत इतकी लोक आहे औरंगाबादमध्ये, कितीतरी माझे दलित नगरसेवक निवडून आलेले आहे, पण नेतृत्व नसल्यामुळे आज वाकडा तिकडा प्रकार होतोय. प्रकाश आंबेडकरांना मुंबईमध्ये आम्ही किती मदत केली, जा प्रकाशला बोलवा इथे. माझ्या वडिलांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत जवळचे संबंध. बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्र समितीमध्ये आणायला माझे वर्णी वडील कारणीभूत आहेत. वडिलांनी आणलं. समर्थांच्या घरी मीटिंग झाली त्यांची, बाबासाहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं, बाबासाहेब संयुक्त महाराष्ट्रासाठी हा लढा इथे पेटला असताना तुम्ही कुठे आहात? म्हणे काय करावं केशवराव, तुम्ही आलं पाहिजे. म्हणे असं म्हणता, आलो म्हणे. म्हणे आलो नाही, मी उद्या जाहीर करतो, करा, मी तुमच्या बरोबर आहे. हे असले नाती होती त्यांची. खरा ब्राह्मण माझ्या वडिलांनी काढला, पुण्यामध्ये काढला. आणि त्याच्यावरती केवढं आमच्या घरावरती शेण मारा काय, वडिलांची जिवंतपणी प्रेत यात्रा काय, मेलेली गाढवं काय. अय आजच्या पोराने मला शिकू नये, आमचं घराणं त्यात जाऊन आलेलं आहे आणि होरपळून निघालेलं आहे. प्रश्न काय येतो इथे की कोणाच्या नादी लागलात तुम्ही? बाबासाहेबांच्या अनुयायी ना. मग एका व्यासपीठावरती बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या बाजूला मस्तान. लोकांनी चिडून उठलं पाहिजे की आम्ही वाटेल ते सहन करू, पण बाबासाहेबांचा हा अपमान आम्ही सहन करणार नाही. या दृष्टीनं तो समाज उठायला पाहिजे. बरं, लावतायत तुमची आमची, मरतायत हिंदू हिंदू, दलित काय आणि शिवसेना सेना सेना काय आणि शिवसैनिक काय, धोंडमार तुमच्या आमच्यामध्ये कशा करता करतात, कोणा करता करता आहात? इतिहासामध्ये तेच झालं. महाराजांच्या नात्यातले अगदी भयंकर जवळचे म्हणजे जिजामातेचे जवळचे भाऊ लढतायत खाली. हत्ती पिसाळला, सोंड कापली म्हणून दुसरा मराठा चिडला आणि दत्ताजीवरती धावून गेला आणि लढत झाली आणि भाऊ मरून पडला. हे हे जिजामातेला सहन होत नव्हतं. अरे काय हे चाललंय, कोणासाठी चाललंय? मराठे मरतायत आणि सुलतान वरती बसून खतखता हसतोय, बहुत अच्छा बहुत अच्छा. हा इतिहास तुम्हाला गिरवायचा आहे. मी आपल्याला इशारा देऊ इच्छितो की जातपात विसरा आणि एकजुटीनं एक मजबूत अशी एकजूट ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून बांधूया.